नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्री गुरु औदुंबरतळीच का निवास करतात, तसेच या औदुंबर वृक्षाचे महत्त्व काय आहे, या पाठीमागे आख्यायिका काय आहे, याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्री गुरु औदुंबरतळीच का निवास करतात? या प्रश्नाचे उत्तर श्री गुरु श्री गुरुचरित्राच्या एकोणीसाव्या अध्यायात आलेले आहे. नरसिंह अवताराच्या वेळी हिरण्यकशिपूच्या उदरविदारणामुळे भगवंताच्या हातांच्या नखांची आग होत राहिली. ती उंबराच्या फळात हात खुपसल्यावर शमली. म्हणून शीतल उपचारांचे प्रतीक म्हणून औदुंबराची ख्याती श्रीगुरूंच्या संदर्भात झाली. अमरेश्वराजवळच्या चौसष्ट योगिनी श्रीगुरूंची पूजा करण्यासाठी माध्यान्हसमयी येत. येथेच गंगानुजावर कृपा करून श्रीगुरूंनी त्यांचेही दैन्यहरण केले. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. आपल्या मनोहर पादुकाही तेथेच आहेत. तुम्ही तेथेच वास करावा असे सांगून श्रीगुरू भीमातीरी असलेल्या गाणगापूर या गावी येऊन स्थिरावले. औदुंबर वृक्ष पूर्व इतिहास व कल्पवृक्ष वरदान काय? हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य होता. देव, दानव व मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर व कोठेही त्याला मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाने त्याला त्याच्या भक्तीवर संतुष्ट होऊन दिल्यामुळे तो फार उन्मत्त झाला होता. त्याने स्वतःला अजिंक्य मानणे अगदी साहजिकच होते. त्याच्या मुलाचे नाव होते प्रल्हाद. तो मुलगा मात्र विष्णुभक्त निपजला. त्याचे त्या हिरण्यकशिपूने फार हाल केले. अनेकदा त्याला ठार मारण्याचे अघोरी प्रयत्न करूनही पाहिले, पण देव तारी त्याला कोण मारे. अखेर दरवेळी मृत्युमुखातून प्रल्हाद सुखरूप परत आलेला पाहून हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला, काय रे कार्ट्या, तुझा तो रक्षक देव आहे तरी कुठे? बाबा, तो चराचरात सर्वत्र आहे. महालाच्या या खांबात आहे का? हो आहे. हे ऐकताच हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली. तेव्हा कडाड असा होऊन वरचा भाग सिंहाचा आणि खालचा भाग मानवी शरीरासारखा अशा रूपात श्री विष्णू बाहेर पडले. तोच त्यांचा नरसिंह अवतार. त्यांनी आपल्या प्रखर नखांनी हिरण्यकशिपूला त्या महालाच्या उंबरठ्यावर आपल्या मांडीवर घट्ट पकडून ठेवून त्याचे पोट फाडून ठार मारले. अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध त्याला मिळालेल्या विचित्र वरावर मात करून श्री विष्णूने केला खरा. परंतु त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होते ते त्या नरसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरले. त्यांच्या नखांचा दाह होऊ लागला. ती भयंकर तापली होती. यावेळी महालक्ष्मीने मोठ्या प्रेमभराने जवळच्याच औदुंबराचे पिकलेली फळे आणली व श्री नरसिंहांना त्या फळात आपली नखे खुपसायला सांगितली. त्या औषधाचा अप्रतिम परिणाम झाला व नरसिंहांच्या नखांचा दाह शांत झाला. उग्ररूप नरसिंह शांत झाला. तेव्हा लक्ष्मी व विष्णू प्रसन्न झालेच, परंतु त्यांनी त्या औदुंबरालाही मोठ्या प्रेमाने आशीर्वाद दिला.
हे औदुंबर वृक्षा, तुला सदैव फळे येतील. तुझे नाव कल्पवृक्ष असे प्रसिद्ध होईल. तुझे भक्तीने पूजन करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझे दर्शन होताच उग्र विष्णूसुद्धा शांत होईल. ज्यांना मूलबाळ नसेल त्यांनी तुला नियमित प्रदक्षिणा घालताच अपत्यप्राप्ती होईल. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात ते यामुळेच. श्रीगुरू नरसिंह यती नरसिंह मंत्राची उपासना करताना औदुंबराखाली बसत. ते स्वतः नरसिंहाचे अवतार. त्यामुळे मागील अवताराप्रमाणेच औदुंबराची शीतलता अजूनही त्यांना आवडत होती. अमरेश्वर सान्निध्यात राहत असताना मध्यान्हकाळी चौसष्ट योगिनी तेथे येऊन श्रीगुरूंची पूजा करीत व नंतर त्यांना आपल्या मंदिरात घेऊन जात. त्यांच्याकडून श्रीगुरू पुन्हा औदुंबराखाली परत येत. त्यावेळी श्रीगुरू यती गावात भिक्षा मागायला जात नसत. त्यामुळे सदासर्वकाळ अरण्यवासात राहणारा तो यती जिवंत तरी कसा राहतो याचेच सर्वांना आश्चर्य वाटू लागले. एखाद्या इसमाला पाळतीवर ठेवून तो यती दुपारच्या वेळी काय करतो हे बघावे ठरविण्यापर्यंत लोकांच्या कुतूहलाची मर्यादा गेली. त्याप्रमाणे काही ब्राह्मण लोक माध्यान्हसमयी वस्तुस्थिती पाहावयाला संगमस्थानावर गेले. परंतु त्या ब्राह्मणांच्या मनात अचानक भीती निर्माण झाली व मग मदोन्मत्त झालेले ते विप्र मदरहित होऊन परतले. त्यावेळी एक गंगानुज मात्र आपल्या शेताची राखण करीत होता. त्याने काठावरून श्रीगुरूंना पाहिले. योगिनी नदीतून पूजेला आल्यावर श्रीगुरू पाण्यातूनच पुढे चालू लागतात. नदीचे पाणी दुभंगत श्रीगुरूंना वाट मिळाली. त्यानंतर चौसष्ट योगिनींसह ते गंगेत मध्यापर्यंत चालत गेले व तेथे भिक्षा करून ते नंतर परतले. नदीच्या पाण्यातून वाट मिळणे व देवकन्यांकडून पूजा होणे या सर्व गोष्टी पाहून आपल्या शेतातून ते सर्व दृश्य पाहणारा तो गंगानुज आश्चर्यचकित झाला व श्रीगुरू हे परमेश्वराचेच अवतार आहेत याबद्दल त्याची खात्री पटू लागली. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या प्रकारची त्या प्रकाराची नीट परीक्षा घेण्याचे त्याने ठरवले. ठरल्याप्रमाणे माध्यान्हकाळी श्रीगुरू नदीवर आले. नदीच्या पाण्यात त्यांनी पाऊल टाकताच पाणी द्विभाग झाले व नदीच्या मधोमध रस्ता तयार झाला. त्याच्या पाळतीवर असलेल्या गंगानुजानेही त्यांच्या मागोमाग जाण्याचे ठरवले व त्याप्रमाणे गेल्यावर त्याला नदीच्या प्रवाहात एक रत्नखचित गोपुराने युक्त असलेले अनुपम नगर दिसू लागले. दुसरी अमरावतीच होती जणू काय ते. श्रीगुरुरूपी सूर्य उगवताच सारे लोक आरती घेऊन आले व त्यांनी श्रीगुरूंची षोडशोपचारे पूजा केली. श्रीगुरूंनी आपल्या मागून आलेल्या गंगानुजाला विचारले, काय रे, तू का आलास येथे? स्वामी, मी सहजच आपल्या दर्शनाला आलो आहे. हे यतिराज, तूच गिरिजारमण शंकर आहेस. तूच त्रिमूर्ती आहेस. तुझ्या खऱ्या स्वरूपाचे ज्ञान मायामोहामुळे मला झाले नाही. परंतु आता मला आपण उद्धरावे. मी आपणाला शरण आलो आहे.
अरे गंगानुजा, आजपासून तुझे दैन्य संपले व ऊर्जितावस्था चालू झाली. तुझ्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. पण ही सर्व हकीकत कोणाला सांगू नको. ज्या दिवशी या रहस्यातले अवाक्षर कोणाला सांगशील त्याच दिवशी या जगाचा तू निरोप घेशील हे लक्षात ठेव. मुनिराज, मी कोणालाही हे वर्तमान सांगणार नाही. असे बोलून श्रीगुरूंबरोबर तोही परत काठावर आला. ती दिव्य नगरी लुप्त झाली व नदीचे पाणी पूर्ववत वाहू लागले. त्याचे दोन भाग होऊन वाट तयार झाल्याचा मागमूसही तिथे राहिला नव्हता. काठावर परत आल्यावर श्रीगुरू औदुंबराखालील आपल्या नित्य वसतिस्थानाकडे गेले व तो शेतकरी आपल्या शेतात गेला. त्या दिवशी शेताची देखभाल करताना त्याला एक विचित्र वेल एका ठिकाणी दिसली. त्याने ती वेल उपटून टाकावी म्हणून प्रयत्न केला, परंतु तिची मुळे खोलवर गेली होती. त्यामुळे हाताने ती उपटता येईना. कुदळ आणून खणताच त्याच जागी त्याला जमिनीत पुरलेला संपत्तीने भरलेला हंडा मिळाला. त्याने तो निधी मिळताच श्रीगुरूंकडे धाव घेतली व त्या दिवसापासून तो श्रीगुरूंचा निःसंशय भक्त झाला. तो गरीब आता श्रीमंत झाला होता. एकदा त्याने काशी व प्रयाग ही क्षेत्रे पाहण्याची उत्सुकता श्रीगुरूंना दाखवली. तेव्हा पंचगंगा संगम म्हणजे दक्षिणेकडील काशीपूर व कोल्हापूर हेच दक्षिण प्रयाग असे सांगून प्रत्यक्षात त्रिस्थळी दाखवण्याचे आश्वासनही दिले व व्याघ्रजिनावर आपण बसवून त्या ब्राह्मणाला ते कातडे मागून फक्त पकडावयाला सांगितले. तेव्हा योगप्रभावाने ते आकाशातून संचार करीत लगेच म्हणजे सकाळीच प्रयागला गेले. तिथे स्नान करून माध्यान्ही विश्वनाथाचे दर्शन काशीक्षेत्रात घेऊन पुढे गया या तीर्थक्षेत्रालाही त्याला घेऊन गेले. मनोवेगाने जाणाऱ्या त्या श्रीगुरूंना स्थल कालाच्या मर्यादेचे कसले बंधन? सूर्यास्त होण्याच्या सुमाराला त्रिस्थळी यात्रा आटोपून अमरेश्वराला परतसुद्धा आले ते. थोडीफार कीर्ती प्रकट झाली आहे तेव्हा आता अमरेश्वराहून गुप्त व्हावे असा विचार श्रीगुरूंनी नंतर केला. त्या गंगानुजाने श्रीगुरूंची स्तुतिस्तोत्रे गायली व मनोवेगाने जाण्याचा अनुभव घेऊन तो घरी परतला. चौसष्ट योगिन्या श्रीगुरूंनी दुसऱ्या दिवशी मध्यान्हीला त्या पूजेला आल्या असताना ती सर्व हकीकत सांगून गुप्त होण्याचा निश्चय सांगताच त्यांनी त्यांचे पाय धरले व श्रीगुरूंशिवाय जगणे म्हणजे यमदूताला बोलावणे अशी आपली स्थिती असल्याचे विनवले. तेव्हा आपण औदुंबरावर नेहमी राहू. कधी वाटेल तेव्हा माझ्या भेटीची इच्छा झाली की औदुंबराकडे जात जा, असा दिलासा श्रीगुरूंनी त्यांना दिला. तेव्हा कृष्णा नदीच्या पश्चिम तीरावरील खमरपूर या स्थानी जो औदुंबर आहे तिथेच रोज पूजेला जाण्याचे त्या चौसष्ट योगिनींनी ठरवले. त्या ठिकाणी योगिनींनी श्रीगुरूंची पूजा केली. त्या औदुंबराखाली जप किंवा अनुष्ठान करणाऱ्याचे पाप, ताप, दैन्य, भीती, आधी, व्याधी व क्लेश सर्व काही दूर होईल असा आशीर्वाद श्रीगुरूंनी दिला व ते तेथून निघून गाणगापूरला प्रकट झाले.
प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहीन. तुझ्यामधून नरसिंहदेव प्रकट झाल्यामुळे कलियुगात मी नरसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईन असे माझे वचन आहे. दत्त भविष्यात घडणाऱ्या घटना जाणतात. त्यांच्यासमोर आपण अगदी क्षुद्र असतो. पत्रिकेत अनिष्टकाळ असे जरी दाखवले असले तरी गुरुदेव त्यांच्या शिष्यांना घोर असा मानसिक त्रास, घोर अपमान पचवण्याचे सामर्थ्य प्रदान करतात. घोर कष्टातून बाहेर काढून त्याला त्याचा कार्यक्षम करून त्याला पुनर्जीवन देतात. तसेच अवतारी पुरुष त्यांच्या आश्रितांचे दुःख दूर करून त्यांची व्याधी कमी करून त्यांना पुनर्जन्म प्रदान करतात. दत्तात्रय प्रभू त्यांच्या भक्तांना प्राणशक्ती देऊन त्यांचा नित्य निवास असणाऱ्या औदुंबर वृक्षातून निघणाऱ्या प्राणशक्तीद्वारा आपल्या भक्तांचे रक्षण करतात. अल्पबुद्धीचे साधक मात्र असे समजतात की ते त्यांच्या शरीरातील प्राणशक्तीमुळे ते जिवंत आहेत. खरंतर ती प्राणशक्ती औदुंबर वृक्षातून निघून भक्तांचा शरीर व्यवहार उत्तमपणे पार पाडू शकते. भक्त मरणावस्थेत असल्यास त्याक्षणी औदुंबर वृक्षातून निघालेली प्राणशक्ती भक्ताच्या शरीरात प्रतिष्ठित होऊन भक्ताचे आयुष्य थोडे वाढते. ही प्राणशक्ती परिपूर्ण आहे, कारण प्रत्येक औदुंबराच्या वृक्षामध्ये सूक्ष्मरूपाने श्री दत्तात्रय असतात. औदुंबर हा कलियुगात कल्पवृक्ष मानला गेला आहे. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.